स्थळ theur इथलं बाळासाहेब आष्टेकर यांचं फार्म हाऊस. वेळ रात्री बाराची आणि इथे जमून गोंधळ घालण्याच्या सगळ्या मर्यादा ओलांडणारा हा तरुण तरुणींचा मॉब पुण्यातल्या सिम्बायोसिस इन्स्टिट्यूटचा. फ्रेशर्स पार्टीचं निमित्त पुढे करत या सगळ्यांनी फ्रेंडशिप डेच्या रात्रीचा मुहूर्त साधला आणि या मुहूर्तावर दारू आणि बिअरच्या बाटल्यांच्या साक्षीनं फ्रेंडशिप डेचा उत्तरार्ध सुरू केला. यात जवळपास पाचशे तरुण तरुणी फ्रेशर्स म्हणून सहभागी झाले होते. यातल्या पाचशे जणांमध्ये तरुणींचा सहभाग पंचावन्न टक्के इतका होता. या सगळ्यांनी दारू आणि बिअरच्या बाटल्या रिचवत मनसोक्त गोंधळ घालायला सुरुवात केली. कोण कोणाबरोबर होतं, कोणाचा हात कोणाच्या गळ्यात होता याचं भान यातल्या एकालाही नव्हतं. एम बी एचं शिक्षण घेऊन आपलं आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आलेली ही मंडळी अशा मद्यधुंद अवस्थेत पाहून त्यांच्या आईवडिलांचं काय झालं असेल याची कल्पनाच न केलेली बरी. पाहायचा आहे त्यांचा धिंगाणा, हा पहा. शिक्षणाच्या नावाखाली घरादारापासनं लांब गेलेली ही मुलं नक्की कशाचं शिक्षण घेतायत असा प्रश्न हे दृश्य पाहून त्यांच्या आईवडिलांना पडला असेल. शिक्षणाच्या प्रत्येक शाखेत फ्रेशर्स असतात. या सर्व फ्रेशर्सनी दारू आणि बिअरच्या बाटल्या रिकाम्या करूनच परस्परांचं स्वागत करायचं असतं का? आता यावर्षी हा प्रकार उघड झाला. दरवर्षी असंच होत नसेल कशावरून? हॉस्टेलमध्ये राहणारी ही मुलं रात्री उशिरापर्यंत बाहेर राहूच कशी शकतात? त्यांच्यावर संस्थाचालकांचा, प्राध्यापकांचा वचक का नाही? अशा प्रश्नांची मालिकाच हे सगळं पाहून तुम्हा आम्हा सर्वांसमोर उभी राहते. याची उत्तरं कोण देणार? अशी मोकळीक देणारे संस्थाचालक का संबंधित विद्यार्थ्यांचे पालक? या पार्टीची आणि या मुलांच्या धिंगाण्याची माहिती मिळाल्यानंतर जेव्हा तिथे police पोचले तेव्हा त्यांना तिथे गुजरात पासिंगची एक मोटार आढळली. या मोटारीवर चक्क गुजरात प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीसाच्या नावाची पाटी होती. त्यामुळे ही पार्टी विद्यार्थ्यांच्या पुढाकारानं झाली का एखाद्या राजकीय नेत्याच्या, हा प्रश्न या गाडीवरच्या नेमप्लेटनं उपस्थित केला आहे. police या सगळ्या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाणार का नेहमीप्रमाणे काहीतरी कामचलाऊ निष्कर्ष काढून मोकळं होणार, याचं उत्तर लवकरच मिळेल. शरद पाबळेसह जनार्दन दांडगे, लोणी काळभोर, pune.